शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आणि आजचा व्हिडिओ देत असताना आपण द्राक्षाच्या रिकटच्या प्लॉटमध्ये आपल्याला जे आपण कामकाज करत असताना उन्हाळ्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना पाण्याच्या अडचणी त्या ठिकाणी आल्या, परंतु याच्यानंतर आपल्याला अजून त्याच्यामध्ये डेव्हलपमेंट करून पानांची संख्या वाढवून आपल्याला स्टोरेज कसं जास्त पद्धतीने तयार करता येईल याच्याबद्दल आपण आज या ठिकाणी चर्चा करत आहोत. त्यापूर्वी दादा आपलं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
संदीप देवराम पडोळ, श- राहणार शिवरे, मोबाईल नंबर शहाण्णव तेवीस शहाण्णव ऐंशी पस्तीस, चांदवड.
तालुका कोणता येतो हा? चांदवड तालुक्यात शिवरेगाव, बरोबर. बरं, आपण याच्या अगोदर कारल्याचा प्लॉट बुकिंग केला होता, काय वाटलं उत्पन्न, काय वाटलं?
केला होता. उत्पन्न म्हणजे काहीच अडचण नाही आली.
बरं. माल किती निघत होता
माल अं, एकरी जवळजवळ अडीचशे जाळीपर्यंत निघाला एका तोड्यात.
एका तोड्याला? अडीचशे जाळी, बरोबर आहे. आणि आज म्हणजे ज्यावेळेस रिकट केलं त्यावेळेस आपल्याला रान एकदम वीक वाटत होतं, बरोबर आहे.
हम्म. हा वीक होतच.
आणि आजची परिस्थिती जर पाहिली तर त्यावेळच्या आणि आजच्या परिस्थितीमध्ये खूप मोठा फरक झालेला आहे, बरोबर आहे ना?
हम्म. नाही, खूप फरक आहे.
म्हणजे आणि आता आपल्याला टोमॅटोचे पण प्लॉट बुकिंग करायचे का थांबायचे?
हो, नाही करायचे ना.
करायचे, बरं. तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, सांगण्याचा उद्देश एवढाच आहे, कामकाज करत असताना आपल्याला झाडामध्ये स्टोरेज आपल्याला कशा प-, जास्त पद्धतीने तयार करता येईल. आता त्यांनी याच्यामध्ये कारल्याचं उत्पादन घेतलं, आता कारल्याचा प्लॉट बुकिंग केलेला होता, उंडीचा रिकटचा प्लॉट म्हणजे, अं, जे ग्राफ्टिंग केलं त्याचा प्लॉट बुकिंग नव्हता, परंतु कारल्याचा प्लॉट बुकिंग केल्यानंतर त्या कारल्याच्या प्लॉटमध्ये त्यांनी चांगल्या पद्धतीने नियोजन केलं, आलेले स्प्रे शेड्यूल त्यांनी फॉलोअप केलं, अतिशय सुंदर उत्पादन त्या ठिकाणी त्यांना मिळालं. आता ठीक आहे, मार्केटचं आपल्या हातात नाही, त्याच्यामुळे नाही तर मार्केट असतं तर खूप पैसे झाले असते, बरोबर आहे.
हा, मार्केट नव्हतं.
पण एकरी साधारणतः दोनशे अडीचशे जाळ्या एका तोड्याला निघत होत्या, बरोबर आहे.
हम्म.
आणि माझ्या मते आपण त्याच्याकडे जास्त लक्ष दिल्यामुळे आपलं रानाचा,
का रानाचं काय ओढून गेलं रान.
बरोबर ना.
हम्म.
आता आणि माझ्या मते रिकट घेतलं तेव्हा एकदम कमी याच्यावरती घेतलेलं होतं आपण,
कमी म्हणजे दोन ते तीन डोळ.
फक्त दोन तीन डोळावरती.
हा
काही ठिकाणी आता इथं चार डोळे, म्हणजे असे तीन चार तीन चार डोळ्यावरती आपण रिकट घेतलं होतं, बरोबर आहे.
हा, एक एखादं झाड, एखादं झाड. हम्म.
आणि रिकट घेतल्यानंतर आपण हा प्लॉट बुकिंग केला, बरोबर ना.
हा, त्याच्यानंतर.
त्याच्यानंतर बुकिंग केला, आपण पहिले सॉइल टेस्टिंग करून घेतली, त्याच्यानंतर त्याच्यानुसार आपण डोसेस बसवून दिले, आज त्याचे रिझल्ट आपल्याला छान आले, बरोबर.
हम्म. हो,
खर्च काही खूप वाटला का?
नाही खर्च काही एवढं विशेष नाही.
नाही ना, बरोबर. आणि आज मुळी यायला सुरुवात झाली, आता आपल्याला अजून डेव्हलपमेंट अजून करून त्याला आपल्याला चांगले डोसेस देऊन आपल्याला अजून पानांची संख्या वाढवायची, झाडाचं स्टोरेज आपल्याला त्या ठिकाणी वाढवायचे. तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, या स्टेजला आल्यानंतर आता आपल्याला इथून पुढे कामकाज करत असताना तुमचं पूर्णतः ढगाळ वातावरण त्या ठिकाणी तयार झालेलं आहे. आता ढगाळ वातावरणानंतर आपल्याला गर्भधारणा तितकीच महत्वाची, पानं टिकून राहणंही तितकेच गरजेचे आहे, त्याबरोबर पानांची संख्या वाढणं गरजेचे आहे. आज जर तुम्ही बघितलं तर प्रत्येक पान जवळजवळ एका तळ हातापेक्षा पण मोठे मोठे पानं या ठिकाणी झालेली आहे, बरोबर आहे. आणि पानांची साईज जेवढी मोठी असेल तेवढी झाडाची अन्न तयार करण्याची प्रक्रिया जास्त असते आणि अन्न साठवणूक क्षमता सुद्धा त्या ठिकाणी जास्त असते. आता <clears throat> याच्यानंतर सुद्धा आपल्याला तीन ते चार स्प्रे फार महत्वाचे राहतील. त्याच्यामध्ये आंतरप्रवाही बुरशीनाशक या स्टेजला जर प्रत्येकाचे प्लॉट असतील, रिकटचे प्लॉट असतील किंवा ज्या लेटच्या छाटण्या झाल्या हे प्लॉट असतील तर अशा प्लॉटांमध्ये आपल्याला डायरेक्ट बोर्डची फवारणी त्या ठिकाणी घ्यायची नाही. सर्वप्रथम आपण वातावरण बघून आपल्याला त्या ठिकाणी आंतरप्रवाही बुरशीनाशकांच्या त्या ठिकाणी फवारणी घ्यायची आहे. जशी आपण ऑक्टोबर छाटणीला काळजी घेतो त्याच पद्धतीने आपल्याला या प्लॉटची काळजी घेणं गरजेची. अजून ओलांडे आपले तयार झाले नाही, कुठेतरी आपल्याला आता काडी तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि <clears throat> या प्लॉटांमध्ये ज्या ठिकाणी आपल्याला कमीत कमी दोन दोन डोळ म्हणजे तुमचे ओलांडा आणि पुढील दोन डोळ जोपर्यंत आळत नाही तोपर्यंत आपण बोर्डची फवारणी नक्की टाळली पाहिजे, बरोबर. आता ज्या फवारणी घ्यायच्या याच्यामध्ये तुम्ही पहिली फवारणी घेऊ शकता. थोड्या बहुत प्रमाणात पाऊस कमी झाला, सूर्यप्रकाश असेल, अशा वेळेस नक्कीच आपण त्या ठिकाणी कर्जेट कोसाईडची एक फवारणी काढून घ्या. कर्जेट सहाशे ग्रॅम, कोसाईड दोनशे ग्रॅम ही पहिली फवारणी करून घ्या. तुमचे एक दोन तीन दिवस जाऊ द्या, परत दोन तीन दिवसाच्या अंतराने दुसरी फवारणी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची. त्याच्यामध्ये तुम्ही परत एकदा कॉन्टाप आणि कोसाईडची फवारणी घ्या. त्याच्यामध्ये तुम्ही कॉन्टाप दोनशे मिली, कोसाईड दोनशे ग्रॅम ही दुसरी फवारणी घेतली, डावणीचा आपल्याला त्या ठिकाणी प्रादुर्भाव होणार नाही. दुसऱ्या स्प्रेमुळे तुमच्या भुरीचा प्रादुर्भाव होणार नाही. परंतु तरी आपल्याकडे जर परत पाऊस वाटला तर आपण त्या ठिकाणी कॉपर ऑक्सिक्लोराईड दोनशे लिटरला पाचशे ग्रॅम आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सल्फर दोनशे लिटरला दोनशे ग्रॅम ही एक फवारणी आपल्याला त्या ठिकाणी काढून घ्यायची. आता या दोन फवारण्या, या तीन फवारण्या आपण जर व्यवस्थित काढून घेतल्या तर एक आठ दहा दिवसाचा कालावधी आपला नक्कीच निघून जातो आणि आठ दहा दिवसामध्ये नक्कीच पूर्ण काडी सफेद पडायला त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे. आता पानांची संख्या वाढवायची आपल्याला, पुढे जाऊन परत आपल्याला ह्या सुद्धा फवारणी घेणं गरजेचे राहतील. जोपर्यंत काडी आळत नाही तोपर्यंत गर्भधारणेच्या फवारणी. <coughs> आता त्याच्यामध्ये तुम्हाला पहिली फवारणी, पहिल्या फवारणीमध्ये तुम्हाला फिनिक्स कंपनीचं कोजेन दोनशे लिटरला पाचशे ग्रॅम, लक्षात घ्या, कोजेन त्या ठिकाणी पाचशे ग्रॅम घ्यायचं, एंट्राकॉल त्याच्यामध्ये पाचशे ग्रॅम घ्यायचे आणि मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम घ्यायचे. ही एक पहिली फवारणी आपल्याला त्या ठिकाणी करून घ्यायची. परत दुसरी फवारणी घेत असताना आपल्याला ढगाळ वातावरणामध्ये युरेसिल आपल्याला थोडं प्रमाण त्या ठिकाणी वाढवून घ्यायचे. पंचवीस ते तीस ग्रॅमच्या पुढे जाऊन आपण साधारणतः चाळीस ग्रॅम पर्यंत दोनशे लिटर आपल्याला युरॅसिलची फवारणी करून घ्यायची. युरॅसिलमध्ये मायक्रोन्यूटनचा वापर त्या ठिकाणी करायचा. तो एक स्प्रे झाला, एक दिवस जाऊ द्या, परत दुसऱ्या दिवशी परत एक फवारणी घ्या. त्याच्यामध्ये तुम्ही झिरो बावन्न चौतीस दोनशे लिटरला पाचशे ग्रॅम. आता लक्षात घ्या, आपण झिरो बावन्न चौतीसची फवारणी घेत असताना आपल्याला डोळाची साईज होणं तितकीच गरजेची आहे. फॉस्फरस आणि पोटॅश अपटेकमुळे आपल्याला काडी आणणं तितकीच गरजेची आहे, काडीची साईज होणं तितकीच गरजेची आहे. त्यानंतर या डोळांमध्ये गर्भधारणा होणं सुद्धा तितकीच गरजेची आहे. मग आता याच्यासाठी आपण या व्यवस्थित फवारणी घेणं गरजेचे आहे. मग तुमच्या मायक्रोटनच्या फवारण्या झाल्या, त्याचबरोबर पांढऱ्या मुळांची जर आपल्याला खाली वाढ करायची असेल तर वरती सुद्धा आपल्याला कॅल्शियमच्या फवारणी घेणं गरजेच्या राहतील. ही पण गोष्ट लक्षात घ्या. त्याच्यामध्ये तुम्हाला चिलेटेड कॅल्शियम दोनशे लिटरला दीडशे ग्रॅम किंवा झेड एन बी तुम्ही घेऊ शकता दोनशे लिटरला दोनशे ग्रॅम पर्यंत. मॅग्नेशियम सल्फेट तुम्ही घेऊ शकता पाचशे ग्रॅम. ही एक एक्स्ट्रा फवारणी आपल्याला त्या ठिकाणी काढून घ्यायची. तुम्हाला सिक्स बी च्या फवारणीमध्ये तुम्हाला झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम, सिक्स बी दहा पीपीएम म्हणजे दोन ग्रॅम तुम्हाला त्या ठिकाणी सिक्स बी घ्यायचं आहे. बोरॉन शंभर ग्रॅम त्या ठिकाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपण बडमेकर दोनशे लिटरला पाचशे मिली ही एक फवारणी काढून घेतली. अतिशय सुंदर पद्धतीचे रिझल्ट येतील.
गर्भधारणा त्या ठिकाणी प्रॉपर होईल. बऱ्याच शेतकऱ्यांना शंका असते की युरॅसिल मारत असताना आपण सिक्स बी युरॅसिल एकत्र घेतलं पाहिजे का? मला बऱ्याच शेतकऱ्यांचे कॉल आले, ऑफिसला बऱ्याच शेतकऱ्यांनी कॉल केले, परंतु ही गोष्ट लक्षात घ्या, गर्भधारणेसाठी आपल्याला काडीमध्ये हीट तयार होणं गरजेचं आहे. युरॅसिलमुळे आपल्या काडीमध्ये हीट तयार होतं. आपण एक दिवस अगोदर ती फवारणी करून घेणं गरजेची, एक दिवस जाऊ द्या, त्याच्यानंतर तुम्ही तुम्ही झिरो बावन्न चौतीस boron magnesium sulphate six B आणि तुम्ही गर्भधारणेसाठी केन मॅच्युरिटी घेत असाल, बडमेकर घेत असाल, याची फवारणी आपल्याला त्याच्यामध्ये घ्यायची, जेणेकरून गर्भधारणा त्या ठिकाणी शंभर टक्के आपली सक्सेस होईल. या फवारण्या झाल्या, व्यवस्थित नियोजन केलं. आता ड्रिपचे ऍप्लिकेशन देत असताना आपल्याला या स्टेजला आल्यानंतर ज्या ठिकाणी झाडं वीक असतील किंवा या झाडाची साईज आज जवळजवळ पंधरा सोळा एम एम ची त्या ठिकाणी साईज झालेली, आता ही पंधरा सोळा एम एम ची जी साईज झालेली, याच्यानंतर आपल्याला अजून याची साधारणतः पंचवीस एम एम पर्यंत साईज असायला पाहिजे पहिल्या वर्षासाठी. तर आपली वरच्या काडीची साईज असेल ती कमीत कमी पाच सहा सात एम एमच्या आसपास त्या ठिकाणी तयार होईल. मग आपल्याला खोडामध्ये स्टोरेज वाढवायचे, वरती पण स्टोरेज वाढवायचे. आता हे स्टोरेज वाढवत असताना सुद्धा आपल्याला ड्रिपच्या ऍप्लिकेशनकडे लक्ष देणं गरजेचं आहे. ज्या ठिकाणी तुमचे कमकुवत झाडं असतील त्या ठिकाणी तुम्हाला यारामिला कॉम्प्लेक्स दोनशे लिटरला दोनशे लिटरला नाही, यारामिला कॉम्प्लेक्स ड्रिपमधून आपल्याला त्या ठिकाणी एकरी पंचवीस किलो द्यायचंय. हा एक डोस देऊन घ्या, दोन तीन दिवस जाऊ द्या, त्याच्यानंतर दुसरा डोस द्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला एसओपी परत एकरी पंचवीस किलो आणि त्याच्यामध्ये सल्फर दोन किलो आणि टोनर प्लस एकरी पाच लिटर हा दुसरा डोस आपल्याला त्या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. तुम्ही हे ड्रिपचे ऍप्लिकेशन जर व्यवस्थित पद्धतीने दिले तर तुम्हाला कुठली अडचण येणार नाही. तुम्हाला मिलीबगचं नियंत्रण, त्याच्याबद्दलचा व्हिडिओ मी मागचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, त्याच्यामध्ये तुम्हाला त्याचं नियोजन तुम्हाला दिलेलं होतं. आता यानंतर आपल्याला गर्भधारणानंतर आपण पुढच्या आता जवळजवळ तीन चार दिवस आपल्याकडे चांगलं पावसाचं वातावरण तयार राहणार आहे, बऱ्याच ठिकाणी पाऊस होऊ शकतो, परंतु याच्यानंतर तुमचं परत पाच सहा दिवस तुमचा त्या ठिकाणी पावसाला विश्रांती त्या ठिकाणी असणार आहे. मग आता त्या वातावरणामध्ये सुद्धा आपल्याला फवारण्यांचं नियोजन करणं गरजेचं राहील. परंतु आठ ते दहा दिवसानंतर परत अशाच नवीन एका प्लॉटमध्ये तुम्हाला एक वेगळा व्हिडिओ त्या ठिकाणी नक्की देण्यात येईल. तर शेतकरी मित्रांनो काय करा, जसं का दादांनी सांगितलं, आता कारल्याचा प्लॉट बुकिंग केला, त्याचा अनुभव त्यांना चांगला वाटला, मग त्यांनी द्राक्षाचा प्लॉट बुकिंग केला, आता त्यांना टोमॅटोचे प्लॉट त्या ठिकाणी बुकिंग करायचे. आणि याच पद्धतीचे बरेच शेतकऱ्यांचे अनुभव आहेत. जवळजवळ <clears throat> प्रत्येक ठिकाणी आता प्लॉट बुकिंग होत आहे, परंतु काय करत चला, जेणेकरून जे आलेलं शेड्यूल असेल ते कंपल्सरी व्यवस्थित फॉलोअप करत चला, जेणेकरून अडचण येणार नाही. तुम्हाला प्रत्येक आळवणी त्या ठिकाणी दिलेली असेल, ड्रिंचिंग दिलेली असेल, ही अतिशय महत्वपूर्ण त्या ठिकाणी दिलेली असते. मी प्रत्येक शेतकऱ्याला गेल्यानंतर आपण कोणतं औषध कशासाठी सोडायला दिलेलं आहे हे प्रत्येक वेळेस आपण समजावून सांगत असतो. हे प्रत्येक शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. तर काय करा शेतकरी मित्रांनो, अशाच पद्धतीचे नवनवीन प्लॉट असतील, कोणाच्या अडचणी असतील तर आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला. जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता प्लॉट बुकिंग होत आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांना अनुभव आलेले आहे. तुमचा नाशिक जिल्हाच सोडा, परंतु काही जालना जिल्हा असेल, बाकी इतरत्र जो आपण पंढरपूर, कासेगाव असेल, सांगली, सोलापूरचा भाग असेल, बऱ्याच शेतकऱ्यांनी अनुभव घेतले, प्रत्येकाला त्या ठिकाणी रिझल्ट त्या ठिकाणी आले. त्यानंतर कर्नाटकमध्ये आपल्याकडे सात ते आठ प्लॉट त्या ठिकाणचे पण बुकिंग झालेले. आता हे प्लॉट बुकिंग होत असताना त्यांनी नियोजन व्यवस्थित केलं म्हणून त्यांना मागच्या वर्षी रिझल्ट आले आणि या वर्षी ते कामकाज चांगलं करताय. बरेचसे प्लॉट अजून त्या ठिकाणी वाढतायत.
प्रत्येकाने प्रत्येकाच्या अडचणी त्या ठिकाणी सांगत चला, प्लॉट बुकिंग करून घेत चला. तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो, अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस बावीस चौदा, एक्क्याण्णव अडुसष्ट ट्रिपल झिरो पाचशे तीन आणि पाचशे चार या क्रमांकावरती संपर्क करून घ्या. आपले प्लॉट बुकिंग करून घ्या. कुणाच्या अडचणी असतील कॉल करून विचारून घेत चला. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला कोणी नवीन आला असाल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.